माझी लाडकी बहीण योजनेमध्ये खूप सारी घाई चालू आहे मित्रांनो. अजूनही फॉर्म भरणे चालू आहे. महिलांची तोबा गर्दी आपल्या बँकमध्ये दिसून येत आहे. त्याच्यानंतर सेतू केंद्रावर म्हणा, आणखी जे नेट कॅफे आहेत त्यांच्यावर म्हणा, खूप सारी गर्दी अजूनही पाहायला मिळत आहे मित्रांनो. तर काही महिलांनी आपले जे फॉर्म भरलेले होते त्यामध्ये त्यांचं जे बंद पडलेलं बँकेचं अकाउंट होतं त्यांनी ते न पाहता ते चालू आहे की नाही आहे, त्याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन होत आहेत की नाही आहेत, तर हे न बघताच तेच अकाउंट त्यांनी त्या त्या फॉर्मला जोडून दिलेलं असल्यामुळे ते बंद पडलेलं अकाउंट त्या फॉर्मला भरल्यामुळे आता काय त्यामध्ये पैसे येणार की नाही येणार की काय होणार किंवा आले तर कोणत्या अकाउंटमध्ये येतील हे मी तुम्हाला सर्व सांगणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही बंद पडलेलं अकाउंट त्या फॉर्मला जोडलेलं असेल तर ते आता काय करायचं त्यामध्ये की जेणेकरून तुमचे पैसे तुमच्या बँकेमध्ये येतील, हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो तुमचं आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे technical marathaji. मित्रांनो, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो, ज्या महिलांनी आपले बंद पडलेले अकाउंट त्या फॉर्ममध्ये जो सोबत अर्जासोबत जोडलेले आहेत लाडकी बहिणीचे, त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तर मी त्यांना सांगू इच्छितो की जरी तुम्ही बंद पडलेलं अकाउंट तुमच्या अर्जासोबत जोडलेलं असेल तरीही तुमच्या बँकेत पैसे येतील, पण त्या बंद पडलेल्या अकाउंटमध्ये नाही येणार. त्यासाठी तुम्हाला एक नवीन जे अकाउंट आहे बँकेचं, नवीन bank account असं उघडावं लागणार आहे मित्रांनो. आणि त्याच्यासोबत आपला आधार कार्ड लिंक करावं लागणार आहे, KYC करून आधार सीडिंग करावं लागणार आहे त्याच्यासाठी, कारण की जे पैसे येतात ते DBTद्वारे येतात मित्रांनो. डायरेक्ट जे बेनिफिट ट्रान्झॅक्शन असते त्याद्वारे तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे तुमचं जे आधार सीडिंग असते हे आवश्यक आहे आणि आधार सीडिंग ज्या बँकेशी असेल त्याच बँकेत तुमचे पैसे येणार हे जाणून घ्या. जर तुम्ही बंद पडलेलं अकाउंट त्यामध्ये तुम्ही सबमिट केलेलं असेल तरीही आता नवीन अकाउंट काढून तुम्हाला सबमिट करायचं नाही आहे, अकाउंट नंबर त्यामध्ये द्यायचा नाही, काहीच करायचं नाही, फक्त नवीन अकाउंट काढायचा आहे. आणि जो आधार नंबर तुम्ही अर्जामध्ये टाकलेला होता तोच आधार क्रमांकाचा तुम्हाला बँकेचं अकाउंट काढायचा आहे आणि ते आधार क्रमांक या बँकेत नवीन जे अकाउंट काढतात त्या बँकेशी तुम्हाला लिंक करायचं आहे आणि सीडिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार आहे की आता जे सरकार डायरेक्ट जे पैसे पाठवत आहेत ते फक्त आधार नंबरवरून पाठवणार आहेत. मग ते तुम्ही कोणत्याही बँकेला सीडिंग असू द्या, त्या बँकेत ते तुमचे पैसे पोहोचतील. बंद पडलेलं तुम्ही अकाउंट जरी लावले असेल तुमच्या अर्जाला तर त्याचे टेन्शन घेऊ नका, ते तसंच तसं राहू द्या, त्याच्यामध्ये काही चेंजेस करू नका. फक्त तुम्ही नवीन एक अकाउंट काढा आणि त्याला आधार सीडिंग करून घ्या, म्हणजे तुमचे जे पैसे आहेत या नवीन अकाउंटमध्ये ट्रान्सफर होऊन येऊन जातील. तर या व्हिडिओमध्ये मला हेच सांगायचं होतं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.